नमस्कार. इंग्रजी बोलायला शिकणाऱ्यांपैकी बरेच जण इंग्रजी बोलायला येण्यासाठी बरेच प्रयत्न करत असतात, पण त्यांना काही इंग्रजी येत नाही. का बरं येत नाही? त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. त्यांना कोणती गोष्ट मागे खेचते इंग्रजी बोलण्यापासून, तर त्याचं कारण आहे त्यांना इंग्रजी बोलायला शिकायची असते, परंतु ते इंग्रजी शिकतात जणू काही एखाद्या परीक्षेच्या तयारीसाठी ते इंग्रजीची तयारी करतायत, म्हणून त्यांना ती भ-, इंग्रजी बोलताच येत नाही. इंग्रजी ही एक सब्जेक्ट नाही, तर इंग्रजी ही एक भाषा आहे आणि भाषा बोलण्यासाठी, कम्युनिकेशनसाठी तिला भाषा आधी कन्सिडर करावं लागेल, तर मग ती भाषा तुम्हाला शिकणं सोपं जाईल. तुम्ही जर एखाद्या सब्जेक्टप्रमाणे तिची तयारी करत असाल तर तुम्हाला इंग्रजी बोलता येणार नाही. कारण तुम्हाला जर ॲपल पाहिजे असतील तर ॲपलचं झाड लावावं लागेल, पण तुम्ही जर ॲपल पाहिजेत आणि बनानाचं झाड लावत असाल तर तुम्हाला ॲपल कसे काय त्या बनानाच्या झाडाला येतील? नाही. म्हणून तुम्हाला आधी इंग्रजीला भाषा म्हणून कन्सिडर करावं लागेल, एक कम्युनिकेशनचं माध्यम हे कन्सिडर करावं लागेल, तर तुम्हाला नक्की इंग्रजी बोलता येईल. जसं बघा, तुम्ही तुमची मातृभाषा ॲज ए सब्जेक्ट कधी शिकलात? फर्स्ट किंवा सेकंडच्या नंतर. परंतु तुम्ही भाषा म्हणून तिला बोलायला कधी शिकलात? तर जेव्हा तुम्हाला कळतही नव्हतं. म्हणजे त्याचा अर्थ काय, भाषा म्हणून तिला कन्सिडर तुम्ही केलं पाहिजे, ॲज ए सब्जेक्ट म्हणून नव्हे. तुम्ही इंग्रजी नक्की बोलायला शिकाल म्हणजे शिकाल, याचा मला विश्वास आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वपूर्ण आपले व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला Amar Jagtap या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलात तर त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, thank you.